समिती काढते, कोण काय करते, पण ह्याच्या अगोदर तीस वर्ष तेच लोक सत्तेत होते, पदाधिकारी होते, संबंधित विभागाचे ते मंत्री होते, त्याचबरोबर अध्यक्षही होते. आमदार इथे पंधरा वर्ष होते, त्यांनी पंधरा वर्ष मग संघर्ष समिती त्यांची कुठं गेली होती, त्यावेळेस त्यांनी का प्रश्न उठवला नाही, हा सुद्धा आपण शेतकऱ्यांनी त्यांना विचारणं गरजेचं आहे. आपण जेव्हा मतं मागायला मी येणार आहे तुमच्याकडे पाच वर्षांनी, तेव्हा तुम्ही मला विचारलं पाहिजे की साहेब तुम्ही हे काम माझं केलं नाही, तुम्हाला आता मताचा अधिकार अजिबात नाही. मी जर काम केलं नाही तर मी तुमच्याकडे मत मागायला परत येणार नाही. मी सव्वीस गावाचा पाण्याचा प्रश्न जर सोडवला नाही तर मी त्या सव्वीस ज्या गावाचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तिथं मी मत मागायला येणार नाही, ही माझी पहिली जबाबदारी. तसं त्यांनी सुद्धा ते करावं. आता संघर्ष समिती आता संपले, सगळे दिवस संपलेत, वय झाले सगळ्यांचं. आता संघर्ष समितीने संघर्ष करून काही उपयोग होणार नाही, कारण ज्या जे निर्णय माझं मी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतो त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे नेते अजितदादा पवार साहेब आहेत, रणजितदादा ज्या पार्टीचं भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आमचे शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. हे सरकार युतीचं सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी न्याय देणारं सरकार आहे, काम करणारं सरकार. जे काही निर्णय पाण्याचे घ्यायचे ते निर्णय निश्चितपणानं अजितदादा पवार साहेब असतील, नितीन काका आपले इथले असतील, मकरंद आबा असतील, आमचे रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि सर्व.